सगळ्यांचं लक्ष बोर्ड. <clears throat> आपल्या ब्रँचमध्ये ट्रान्समिशन नंतर कोणाचा पार्ट असतो? डिस्ट्रीब्युशनचा. डिस्ट्रीब्युशन सप्लायनुसार दोन प्रकारचे, AC आणि साईडला सोडून द्या, डोक्यावरून जात असेल तर ओव्हरहेड, पायाखालून जात असेल तर अंडरग्राऊंड. पण स्कीम ऑफ कनेक्शनमध्ये जी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम असते त्याला तीन कॅटेगरीमध्ये क्लासिफाय केलं जातं. पहिली category radial connection, ring main, interconnect. आता या तिघामध्ये कुठलं कनेक्शन तुमच्या कॉलनीत आहे, कुठलं कनेक्शन बिग कन्झ्युमरच्या कॉलनीत आहे, कुठलं कनेक्शन VIP लोकांच्या कॉलनीत आहे, कुठलं कनेक्शन सेलिब्रिटी लोकांच्या कॉलनीत आहे. ही जी MSEB असते ना, तो लोकांनुसार सिस्टीम वापरते. समजा एकदम VIP area for example, त्या VIP एरियामध्ये लाईट जाईल अशी ॲक्टिव्हिटी कधी होऊ दिली जात नाही. मग त्यांच्याकडे प्राधान्य दिलं, त्यांना एक प्रायमरी कन्झ्युमर म्हणून बघितलं जातं. का? कारण त्यांच्याकडून लाईट बिल पण तसंच वसूल करतात MSEB वाले. सो तीन प्रकारच्या डिस्ट्रीब्युशन सिस्टीम इंडियामध्ये इम्प्लिमेंट केल्या जातात. नंबर 1 Radial आहे का? दोनच मिनिटात सांगतो. समजा एक पोरानो एक सबस्टेशन आहे. कोणतं स्टेशन? माझ्यासोबतच पाठ करायचं. कोणतं स्टेशन? सबस्टेशनमधून एक फीडर लाईन निघाली. कोणती लाईन? ही फीडर लाईन चालली इकडं. फीडर लाईनमधून काय केलं, एक डिस्ट्रीब्युटर लाईन काढली आणि त्याला एक ट्रान्सफॉर्मर लावला. स्टेप अप की स्टेप डाऊन? स्टेप डाऊन ना. याला डीपी म्हणता. बोला, डीपी काय करतो? 11 केवीला कितीमध्ये कन्वर्ट करतो? 440. लवकर बोला, ही कोणती लाईन आहे? फीडर लाईन. आणि ही कोणती लाईन आहे? डिस्ट्रीब्युटर. सरळ सरळ वीज पाठवणे साध्या भाषेमध्ये त्याला काय म्हणतात? Radial connection. Radial नावाचं वर्ड म्हणजे थोडा मॅथमॅटिक्स आहे. Radial म्हणजे सरळ. इकडून वीज निघाली, एका कॉलनीत पाठवली, तिकडून दुसऱ्या कॉलनीत पाठवली, तिसरून तिकड्या कॉलनीत पाठवली, तिकडून चौथ्या कॉलनीत पाठवली, वापस आली का? कोणाला इंटरकनेक्टेड आहे का? सरळ सरळ लाईन चालली, याला कोणतं म्हणतात? अरे पण Radialचा एक बकवास पॉईंट सांगतो तुम्हाला, Radial कधीच परवडत नाही. पण आपल्या कॉलनीमध्ये सध्या Radialच आहे, कारण आपण बिग कन्झ्युमर, VIP consumer मोडत नाही. उदाहरणार्थ समजा इथं काही फॉल्ट झाला, हा फॉल्टचा सिम्बॉल आहे. या लाईनमध्ये इथं फॉल्ट झाला तर इकडचं सगळी लाईन अंधारात असेल ना, ही लाईन पूर्ण काय झाली? ऑफ झाली. त्याच्यामुळे Radial कधीच परवडत नाही. Radialचा वीक पॉईंट काय, जर डिस्ट्रीब्युटर लाईनमध्ये फॉल्ट झाला, फीडर लाईन फॉल्ट झाला, तर तुम्हाला मेंटेनन्स केल्याशिवाय त्या लाईनला वापरता येत नाही. मग असं काय जुगाड करता येईल की कंझ्युमर अंधारामध्ये नाही राहायला पाहिजे. सो दुसरी सिस्टीम इम्प्लिमेंट करण्यात आली, त्याला काय म्हणता? Ringmain. लवकर बोलायचं, काय म्हणता? मग तुम्ही मला कुठे सर Ringmain काय असतं? दोनच मिनिटं सांगतो. हे आहे सबस्टेशन. कोणतं स्टेशन? सबस्टेशन. सबस्टेशनमधून आपण एक फीडर लाईन काढली, दिसली सर्वांना? या फीडर लाईनला फिरवलं आपण, इकडून असं फिरवलं, इकडून असं फिरवलं, इकडून असं फिरवलं, इकडून असं फिरवलं. ही सगळी लाईन कोणती आहे? लवकर बोलायचं, फीडर लाईन. एवढं तर कळतं ना सगळ्यांना? आता आपण काय केलं, या फीडर लाईनमधून एक डिस्ट्रीब्युटर लाईन काढली, डीपी लावला, शिव कॉलनीला सप्लाय गेला. एक फीडर डिस्ट्रीब्युटर लाईन काढली, डीपी लावला, एखादी कॉलनीचं नाव सांगा, गुरुकुल कॉलनीला सप्लाय गेला. इकडून एक डिस्ट्रीब्युटर लाईन काढली, एक स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर काढलं, कुठे गेली? किती कुठे गेली? घनश्यामनगर, गणेश कॉलनीला गेला. कोणत्या कॉलनीला? गणेश कॉलनी. तात्पर्य काय, जरा लक्ष देऊन ऐका. फीडर लाईनला आपण कशात कन्वर्ट केलं? थोडक्यात लूपमध्ये. असं वाटत नाही का इथे रिंग तयार झाली? हा, रिंग गोलच पाहिजे असं कुठे काही लिहिलंय का? रिंग चौकोनी पण असू शकते. तर तुम्हाला त्याचा फायदा काय मला? हा, थोडा खर्च वाढला तुमचा, पण तुम्हाला एक फायदा लक्ष देऊन ऐका, मी परत नाही सांगणार. इथं फीडर लाईन सरळ सरळ होती, वापस आली का? नाही. पण इथं फीडर लाईनला आपण काय केलं, एक एरियामध्ये कव्हर केलं आणि त्याला क्लोज लूपमध्ये कन्वर्ट केलं. पोरं म्हणतील गुट्टे सर फॉल्ट जर समजा इथं झाला तर काय होईल? फॉल्ट इथं झाला ना, ही पूर्ण लाईन शटडाऊन मध्ये गेली, बरोबर आहे का नाही? इथून सप्लाय गेला, समजा इथून सप्लाय तुम्हाला घेता येणार, पण तुम्ही इकडून सप्लाय इकडे पाठवला ना, इकडून सप्लाय इकडे पाठवला, इकडून सप्लाय इकडे पाठवला, म्हणजे या डीपीला सप्लाय इकडून पण चालला, इकडून पण चालला आणि इकडून पण चालला. का आलं? काही बंद झालं का? नाही बंद झालं. हा तुमचा पहिला फायदा आहे. बरोबर म्हणजे मग गुट्टे सर फॉल्ट इथं तयार झाला, इथं तयार झाला ना फॉल्ट, मग प्रॉब्लेम काय, एवढीच लाईन बंद होईल ना, इकडून सप्लाय घ्या. इथं फॉल्ट झाला, इकडून सप्लाय घ्या, इकडून सप्लाय घ्या. तात्पर्य काय, या कॉर्नरमध्ये कुठे फॉल्ट तयार होऊ द्या, डीपीला कुठून ना कुठून सप्लाय जातो. किती ऑप्शन्स आहेत आपल्याकडे? इकडून नाही भेटलं तर इकडून पाठवा, हा त्याचा फायदा. पण इथे मेन प्रॉब्लेम काय ते सांगतो. Ringmain बी एवढं काही भारी नाही का, मेन लाईन मध्येच फॉल्ट झाला तर इकडचा पूर्ण पार्ट झाला काय झाला, शट डाऊन झाला. म्हणजे असं वाटत नाही का तुम्हाला की एवढा मोठा एरिया एकाच सबस्टेशनवर डिपेंड आहे, आहे का नाही? आता सबस्टेशनवरच वीज पडली, सबस्टेशनमध्येच काही मॅटर झाला किंवा सबस्टेशनमधून जाणारी लाईनच खराब झाली, ते पुढचे रिंग काही कामाचे आहे का? नाही. म्हणजे याचा पण एक वीक पॉईंट काय होता, नंबर ऑफ सबस्टेशनची संख्या एकच आहे ना फक्त, हो का नाही? मग आपण काय केलं, या कंटिन्युटीला वाढवण्यासाठी एक नवीन सिस्टीम तयार केली, त्याला काय म्हणता, इंटरकनेक्टेडमध्ये काय असतं बघा, फीडर लाईनचा एक असा लूप बनवलेला असतो, एक डिस्ट्रीब्युटर लाईन इकडे, एक डिस्ट्रीब्युटर लाईन इकडे, एक डिस्ट्रीब्युटर लाईन इकडे, एक डिस्ट्रीब्युटर लाईन इकडे, इकडे लावला डीपी लाईक that, लावला डीपी लाईक that, लावला डीपी लाईक that, लावला डीपी लाईक that. पोरं सर तुम्ही नुसते डीपीच लावताय, सबस्टेशन कुठं आहे? या कॉर्नरला एक सबस्टेशन कनेक्ट केलं जातं, लक्ष द्यायचं सर्वांनी. या कॉर्नरला एक सबस्टेशन लावलं लाईक that आणि या कॉर्नरला लावलं दुसरं सबस्टेशन. दिसतंय का सर्वांना? आता सांगा या रिंगला किती सबस्टेशन कडून सप्लाय मिळत आहे? दोन. हा जर बिघडला तर इकडून सप्लाय दिला जातोय, हा बिघडला तर इकडून दिला जातोय, इथं फॉल्ट तयार झाला तर इकडून सप्लाय दिला जातोय, इथं फॉल्ट तयार झाला तरी पण इकडून दिला जातो, इकडं तयार झाला, म्हणजे कुठेही फॉल्ट तयार होऊ द्या.
कुठल्याच घराला अंधारात राहायची गरज नाही. का गरज नाही? समजा ही जर लाईन तुमची बिघडली, इकडून सप्लाय चालला, इकडे चालला, इकडे चालला, इकडे चालला, इकडे चालला, इकडे चालला, कळालं? सो इंटरकनेक्टेडचा फायदा आहे, तुमच्या लोडला लोड शेडिंग नावाचा प्रकार पाहायला मिळणार नाही. 24 तास लाईट नसणार की असणार? असणार. त्याच्यात पण एक फायदा काय, सहसा सबस्टेशन खराब होत नाही कधी, पण एखादा सबस्टेशनवर ओव्हरलोड आला तर आपण सबस्टेशनमध्ये वीज इक्वली पॅरलल डिस्ट्रीब्यूट करू शकता. हां, त्याच्यात बी तुमचं नशीब खराब म्हणून की दोन्ही सबस्टेशन खराब झाले, पण असं सहसा होत नाही. समजलं? मग सांगा, कन्झ्युमरच्या point of view which scheme of connection is better in AC distribution? Interconnected. मग इंटरकनेक्टेड जळगावमध्ये कुठंच नाही आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. इंटरकनेक्टेड या टाईपच्या सिस्टीम तिथेच इम्प्लिमेंट केल्या जातात जिथे एरिया खूप VIP आहे, लाईक खूप VIP लोक राहतात, इंडस्ट्रियलिस्ट राहतात, सेलिब्रिटी लोक राहतात. मग तुम्ही मला काय सेलिब्रिटी 1000 रुपये लाईट बिल पे करता का दिवसाला? नाही, त्यांचा टॅरिफ खूप जास्त असतो, कारण त्यांना त्या टाईपची ट्रीटमेंट दिली जाते. ट्रीटमेंट म्हणजे काही 440चे झटके दिले नाही जात त्यांना, ट्रीटमेंट दिली जाते. म्हणजे तिथं लाईटचा विषयच नसतो. 24 तास लाईट तिथं अवेलेबल करून देणं MSCBचं काम आहे. सर्व्हिसला प्रायोरिटी दिली जाते. तुम्ही सर्व्हिस द्या, पुढचा व्यक्ती तुम्हाला 1-2 रुपये ज्या द्यायला विचार करणार नाही. We are the part of radial. समजलं? गल्लीमध्ये पोल पडला की सगळे लोक तिथं जमा होता जोपर्यंत पोल रिपेअर होत नाही. कळलं का? डायग्राम पाठ झाल्या सर्वांना? Yes or no?